मी शेतकरी संघटना अध्यक्ष बार्शी तालुका रघुनाथ दादा पाटील शेतकरी संघटना अध्यक्ष आमच्या बार्शी तालुक्यातील लघुपटबंधन विभाग बार्शी येथे माननीय सपका साहेब यांची नियुक्ती आहे गेल्या दीड वर्षापासून ते इथं कार्यालयात कधीही हात मिळालेलं नाही आणि लोक त्यांच्या कामानिमित्त येतात आणि चर्चा करून जातात आणि त्या अधिकाऱ्यांशी साधी भेटसुद्धा होत नाही प्रश्न सुटणार कसं ही बाब आमच्या संघटनेच्या निदर्शनाला जनतेने आणून दिल्यामुळे आणि आज रोजी त्या विभागाचे प्रमुख माननीय शिवूसाहेब घटविकासा अधिकारी आणि त्या लव कार्यालयाला आज पत्रव्यवहार केलेला आहे या पत्रव्यवहाराचं उत्तर त्यांनी दोन दिवसांना आम्हाला लिखी स्वरूपात कळलं पाहिजे आपण कार्यालयात गैरहजर राहता तर नेमका मोठा नेमका कारण निश्चित केला कळलं पाहिजे लोकांच्या समस्या तात्पुरत्या तरी सोडण्यासाठी व्यवस्था केली पाहिजे जर आपण व्यवस्था करत नसेल किंवा लिंकी कळवत नसेल तर आम्ही येत्या चार तारखेला मंगळवारी आपल्या कार्यालयाला भेट देऊन त्या कार्यालयातील आपल्या पक्षेला चपलाचा हार घालून निषेध मंदवणार आहोत याची जाण ठेवून लोकशाहीचं पालन करावं आणि आपण आपल्या सव्याची जाण म्हणून ताबडतोब आम्हाला लेखी स्वरकर खुलासा करावा या प्रकारची त्याची विनंती करू